नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे, जी की आहे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलं होतं की शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 10,500 जागा भरल्या जाणार आहेत आणि त्याच 10,500 जागांचा दुसरा टप्पा हा सुरू झालेला आहे. आणि आपल्या लॉग इनला म्हणजे आपल्या पवित्र पोर्टल वेबसाईटला आपल्या प्रत्येकाच्या लॉग इनला preference हे उपलब्ध झालेले आहेत. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्येच शिक्षक भरतीचा जो काही दुसरा टप्पा आहे याच्या संदर्भातच अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी संदर्भात, अतिशय महत्त्वपूर्ण विषयांसंदर्भात बोलणार आहोत. आता टप्पा 2 चालू झालेला आहे, मग preference ते सगळ्यांना आलेले आहेत, कधीपासून आहे हे काय ह्याच्याविषयी नाही, पण याच्यापेक्षा आणखीन काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, या विषयावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागलीच चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपण आपल्या आजच्या या विषयाला सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो की शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि हा दुसरा टप्पा 10,500 जागांचा असणार आहे. आता प्रत्येकाच्या लॉग इनला preference आलेला आहे का, कालच न्यूज बुलेटिन आलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सर्व एकदम सूचना तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्या. preference कसे लॉक करायचे, कसे जनरेट करायचे, मग पुन्हा त्याचा सिक्वेन्स कसा लावायचा, सगळी माहिती दिलेली आहे, ती सविस्तरपणे वाचून घ्या. आणि हे preference तुम्हाला 25 तारखेपासून 2 तारखेपर्यंत जनरेट आणि लॉक करता येणार आहेत. आणि तुम्हाला एकदा preference जनरेट केले, लॉक केले तर तुम्हाला ते डिलीट करून परत आणखीन एकदा लॉक करता येतात, असं 3 वेळा करता येतं. पण अशा भानगडीत पडू नका, व्यवस्थितपणे preference जनरेट करा, त्याचा सिक्वेन्स लावा आणि लॉक करा. याची मुदत तुम्हाला 25 पासून 2 मे पर्यंत आहे. हे झालं सगळ्या बेसिक गोष्टी, पण आता याच्यापेक्षा आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम एक गोष्ट आहे की दुसरा टप्पा कुणासाठी आहे, हा सर्वप्रथम प्रश्न आहे आणि बऱ्याच जणांचा याच्यामध्ये कन्फ्युजन होत आहे. काल न्यूज बुलेटिन आलं, मी स्टेटसला टाकलं की दुसरा टप्पा सुरू झाला, preference चालू झाले, मग बऱ्याच जणांची मेसेज आले की थर्ड टेटचं नोटिफिकेशन आलं का. अहो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे थर्ड टेटचं नोटिफिकेशन नाही आहे, हा शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आहे. आणि आणखीन एक ह्याच्यामध्ये प्रश्न पडला की हा जो काही दुसरा टप्पा झालेला आहे, ह्या ज्या काही जागा आहेत ह्या थर्ड टेटवर भरल्या जाणार आहेत का, म्हणजे preference आत्ता आले तर तुम्ही आत्ता जनरेट केले आणि परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला हे भेटेल का, असं काही नाही आहे.
हा दुसरा टप्पा आहे थर्ड टेटचा, याच्याशी काहीही संबंध नाही आहे. थर्ड टेटचं नोटिफिकेशनसुद्धा नव्हतं आणि हे थर्ड टेटसाठी सुद्धा नाही आहे. मग हा सेकंड फेज कुणासाठी आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. हा एक गोष्ट लक्षात घ्या, हा सेकंड फेज फक्त आणि फक्त अशा विद्यार्थ्यांसाठीच आहे ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022ची दिलेली आहे, म्हणजे 23ला परीक्षा झालेली आहे. हा सेकंड टप्पा म्हणजे सेकंड फेज आणि कालचे जे काही preference आलेले आहेत हा फक्त त्यांच्या आणि त्यांच्यासाठीच आहे. ज्यांनी सेकंड टेट दिलेली नाही आहे किंवा सेकंड टेट दिलेली आहे आणि त्यांनी माहिती भरलेली नाही, अशांसाठी सेकंड फेज नाही आहे. सेकंड फेज कुणासाठी? ज्यांनी सेकंड टेट दिलेली आहे अशांसाठी सेकंड फेज आहे. मग आता सेकंड फेज ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2 दिलेली आहे त्यांच्यासाठीच आहे. कळालं? पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की preference konala yettat, preference konala yet nahit, preference कोणाला आले आहेत आणि preference कोणाला आले नाही आहेत, या महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात सविस्तरपणे पाहू. आता याच्यामध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे. घोळ म्हणण्यापेक्षा खूप जणांनी हाताने चुका केलेल्या आहेत. हे पहा, सर्वप्रथम आपण एका प्रश्नाचं उत्तर पाहू. preference konala yettat? Preference हे ज्यांनाच येतात ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा 2 दिलेली आहे. पण नुसती परीक्षा 2 देऊन भागतं का? नाही. ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा 2 दिलेली आहे, त्यानंतर आपली माहिती पवित्र पोर्टलवर भरलेली होती, त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला माहिती भरल्यानंतर सेल्फ सर्टिफाय करायचं होतं, ती भरल्यानंतरच आपल्या लॉग इनला आज preference यायला चालू झालेले आहेत. ह्या गोष्टी जर तुम्ही केलेल्या नसतील तर तुम्हाला preference अजिबात येणार नाही आहेत. तुम्ही परीक्षा दिली, पवित्र पोर्टलवर नोंदणी केलीच नाही आहे तर तुम्हाला preference येणार नाही आहेत. ह्या गोष्टी झाल्या. मग आता ज्यांनी सेकंड टेट दिलेली आहे, पवित्र पोर्टलवर नोंदणीसुद्धा केलेली आहे, फॉर्मसुद्धा सबमिट केलेला आहे, सेल्फ सर्टिफायसुद्धा केलेला आहे, हे करूनसुद्धा काही जणांना preference येत नाही आहेत. का येत नाही आहेत? आता preference konala yettat हे गोष्ट आणखीन एकदा क्लिअर करून घ्या. ज्यांचं D.Ed झालेलं आहे आणि TET किंवा CTETचे पेपर 1 पास झालेला आहे तर त्यांना 1 ते 5चे preference येतात. ज्यांचं D.Ed plus किंवा B.Ed किंवा CTET paper 2 झालेला आहे त्यांना 6वी ते 8वीचे येतात. आता ज्यांचं B.Ed झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि BA आपलं जे काही ग्रॅज्युएशन असतं, ग्रॅज्युएशनला तुमचा जो काही विषय असतो त्याच विषयानुसार तुम्हाला preference येतात, त्याच्या व्यतिरिक्त preference येत नाहीत. जर तुम्ही ग्रॅज्युएशनचा विषय एक आणि सेल्फ सर्टिफाय करताना तिथे विषय वेगळा टाकला असेल तर ते तुम्हाला preference येतात, पण ते सपशेल चुकीचे आहेत. आता ज्यांचं 9वी ते 10वीसाठी पात्र आहेत, B.Ed झालेला आहे, अशांसाठी ग्रॅज्युएशनला जो विषय होता तो येतो आणि 12वी पुन्हा BA याचे मार्काचं लिमिटेशन असतं किंवा ते 55% 50% असा काही इथं मुद्दा नसतो 9वी ते 12वीसाठी. इथं फक्त तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क आणि तुम्हाला ग्रॅज्युएशनला फायनल इयरला जो विषय होता तो आणि B.Ed असणं कंपल्सरी असतं, पण 11वी ते 12वीसाठी PG असणं गरजेचं असतं, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन. आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला जो विषय असतो त्याच विषयानुसार तुम्हाला preference येतात. ह्या झाल्या गोष्टी, बेसिक गोष्टी. मग आता याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे ग्रॅज्युएशनला पोस्ट ग्रॅज्युएशनला जे विषय असतात त्याच विषयानुसार आपल्याला preference आलेले असतात. मग आता एवढं सगळं असूनसुद्धा सेकंड टेट देऊनसुद्धा preference आपलं सेल्फ सर्टिफाय करूनसुद्धा काही जणांना preference आलेले नाही आहेत. का आलेले नाही आहेत? एक गोष्ट लक्षात घ्या, आता preference आणखीन कोणाला येतात हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आता आपला शिक्षक भरतीचा पहिला टप्पा 21,000 प्लस जागांचा पूर्ण झालेला होता. मग याच्यामध्ये जवळजवळ 19,000 विद्यार्थ्यांना नोकरी लागलेली आहे. याच्यामध्ये पहिलीपासून 12वीपर्यंतचे असे टप्पे होते ते त्यांचे लागलेले आहेत. मग आता ह्या सेकंड फेजच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये preference कोणाला आले नाहीत हा महत्त्वाचा आहे. आता ज्यांचं सिलेक्शन पहिली ते पाचवीला झालेलं आहे त्यांना पहिली ते पाचवीचे preference आलेले नाही आहेत. ज्यांचं सिलेक्शन सहावी ते आठवीला झालेलं आहे त्यांना पहिलीपासून आठवीपर्यंतचे preference आलेले नाही आहेत. ज्यांचं सिलेक्शन 9वी ते 10वी ह्या वर्गावर झालेलं आहे त्यांना पहिलीपासून 10वीपर्यंतचे preference आलेले नाही आहेत, म्हणजे फक्त त्यांना 11वी 12वीचे preference आलेले आहेत. म्हणजे एक गोष्ट क्लिअर आहे की तुमचं जर सिलेक्शन पहिली ते पाचवीला झालेलं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त सहावीपासून 12वीपर्यंतचे preference येतील. इथं सुद्धा कंडिशन असते, जर तुम्ही तो क्रायटेरिया पूर्ण केलेला असेल, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण असेल तर आणि तरच. ह्या अशा गोष्टी आहेत. आता बऱ्याच जणांना इथं आणखीन एक गोष्ट झालेली आहे, काही जणांचं सिलेक्शन झालेलं होतं पण त्यांनी जॉईनिंग घेतलेली नाही आहे, मग अशा विद्यार्थ्यांना सुद्धा preference आलेले नाही आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ज्यावेळेस पहिला टप्पा चालू होता त्यावेळेसच जर तुम्हाला जॉईनिंग भेटली असेल तर तुम्ही जॉईन करून घ्या, नाहीतर तुम्हाला सेकंड टप्प्यामध्ये प्रॉब्लेम होईल. आता असा प्रॉब्लेम झालेला आहे, ज्यांना पहिल्या टप्प्यामध्ये जॉईनिंग भेटली होती पण त्यांनी जॉईन केले नाहीत, लांबा इकडलं तिकडलं, त्यामुळं त्यांचं त्या वर्गासाठी विचार केलेला नाही आहे, म्हणून तुम्ही त्या वर्गासाठी सुद्धा बाद आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, एकदा का तुमचा ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही त्या वर्गापर्यंतच्या टप्प्यापासून बाहेर होता, त्याच्या वरच्या वर्गावरच्या टप्प्यामध्ये तुमचं सिलेक्शन होतं. मग आता हे तर काही जण फक्त पहिली ते पाचवीसाठीच पात्र होते, त्यांचं पहिली ते पाचवीसाठी सिलेक्शन झालेलं होतं पण त्यांनी जॉईनिंग घेतलेली नाही आहे. मग अशा विद्यार्थ्यांना सेकंड फेजमध्ये एकही preference आलेला नाही आहे, ते या भरती प्रक्रियेतून बाहेर पडलेले आहेत. कारण साधा सरळ स्पष्ट रूल होता की एकदा का तुम्ही जॉईनिंग झाली आणि त्याच वर्गासाठी तुम्हाला नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी पात्र धरलं जाणार नाही आहे. तुमची जॉईनिंग झाली होती, तुम्ही नोकरीला गेला नाहीत, ही तुमची चुकी. मग सेकंड टप्प्यामध्ये म्हणजे आत्ता जो काही टप्पा चालू आहे याच्यामध्ये तुम्हाला त्या वर्गासाठी विचार केला नाही आहे, तुमची वरच्या वर्गाची पात्रता नाहीच आहे, म्हणून तुम्हाला वरच्या वर्गाचे preference आलेले नाही आहेत. हे साधा सरळ मुद्दा आहे, हा सुद्धा गोष्ट लक्षात घ्या आणि समजून घ्या, कारण हे शिक्षक भरती प्रक्रिया खूप क्लिष्ट आणि किचकट आहे. असो, आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हे झाले preference konala yettat, कोणाला येत नाहीत, कोणाला आले कोणाला आले नाही आणि कोणाला मुळात आलेच नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मी एकदम बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत एकदम क्लिअर केलेल्या आहेत. आता आपण वळू, चुकीचे preference देऊ नका, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता चुकीचे preference म्हणजे काय असतं ते सुद्धा समजून घ्या. हे पहा, तुम्ही पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुम्ही सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे, तुमची जी काही शैक्षणिक व्यावसायिक अर्हता आहे, जे काही क्वालिफिकेशन आहे, आत्तापासून काय काय उखाडलेलं आहे, ते सगळीच्या सगळी माहिती तिथं भरली. पण एक गोष्ट लक्षात घ्या, माहिती भरताना तुम्ही जर पहिलीपासून 12वीला पात्र असाल, TET किंवा CTET पात्र असाल, जर नसाल आणि तरीसुद्धा तुम्ही तिथं असाल म्हणून पात्र केलेले असाल आणि तुम्हाला preference आलेले असतील तर ते तुम्ही भरलात तर तुमची कधीही नोकरी लागणार नाही, तुम्हाला कुठल्याही टप्प्यातून बाहेर काढलं जाऊ शकतं, कारण चुकीची माहिती देऊ नका आणि तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. आता मुद्दा, ज्यांचं ग्रॅज्युएशनला जे विषय असतात तेच विषय भरल्यानंतर त्याच विषयाचे preference येतात. आता माझा ग्रॅज्युएशनला BA म्हणजे BA मधून झाले, आर्ट्समधून झालेलं आहे, तर माझं ग्रॅज्युएशनला फायनल इयरला मानसशास्त्र आणि इंग्लिश विषय होता. मग आता 6वी ते 8वीसाठी मानसशास्त्र हा विषय नाहीच आहे मुळामध्ये, मग मी फक्त इंग्लिश हाच विषय सिलेक्ट केला आणि मला इंग्लिश विषयाचेच preference यायला पाहिजेत आणि तेच आलेले असतील तर ते योग्य preference आहेत. मग आता मी मानसशास्त्राच्या ऐवजी तिथं समाजशास्त्र केलं आणि समाजशास्त्राचे preference आले आणि ते मी भरले तर ते योग्य असतील का? तर 100% चुकीचे असतील, तुम्ही निवडीसाठी पात्र नसणार आहात. हा असा विषय आहे.
तुमचा ग्रॅज्युएशनला जो विषय होता त्याच विषयाचं तुम्ही तिथं नमूद करायला पाहिजे, त्याच विषयाचे तुम्हाला preference यायला पाहिजेत आणि त्याच विषयाचे तुम्ही preference द्यायला पाहिजेत. मुद्दा कळाला? विनाकारण चुकीचे preference देऊ नका. आता काही जणांचा मुद्दा खूप वेगळा असतो, काही जणांचा इतिहास TET paper 2 हे त्यांनी सामाजिक शास्त्रामधून पास केलेले असतात, पण ते मुळात गणित आणि विज्ञानासाठी पात्र असतात. मग त्या अशा विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञानासाठी ते पात्र नसतात, त्यामुळे त्यांना ते preference येत नाहीत. हा सुद्धा मुद्दा लक्षात असू द्या. त्यामुळे चुकीचे preference भरू नका. यदा कदाचित तुमच्याकडून सेल्फ सर्टिफाय करताना चूक झाली असेल, तुमचा ग्रॅज्युएशनला विषय वेगळा आणि तुम्ही तिथं भरलेला विषय वेगळा आणि त्या भरलेल्या विषयानुसार तुम्हाला preference आलेले असतील आणि ते तुम्ही जनरेट करून लॉक करणार असाल तर तसं करू नका, तुमच्यावर कारवाई होऊ शकते. म्हणून चुकीचे preference मुळात भरू नका. <clears throat> झाला हा मुद्दा. ह्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की झेडपीच्या जागा आलेल्या नाही आहेत, मुळात आलेल्या नाहीत, थोड्याफार आलेल्या आहेत. पण याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की स्वामींची काही शिक्षण संस्था आहे याच्या 429 जागा आलेल्या आहेत आणि त्याच्या त्या विदाऊट इंटरव्ह्यूला आलेल्या आहेत. आता आपला हा शिक्षक भरतीचा टप्पा विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा दोन टप्प्यामध्ये चालतो. विथ इंटरव्ह्यूचा अगोदर राऊंड, विदाऊट इंटरव्ह्यूचा अगोदर राऊंड होईल, पुन्हा विथ इंटरव्ह्यूचा होईल. आता तुम्हाला preference ज्या ह्याचे द्यायचे तुम्ही ते द्या, सगळेच्या सगळे preference द्यायचे असतील तर ते तुम्ही देऊ शकता, याच्यामध्ये काहीही कसलंही बंधन नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, भूकंप येऊ, सुनामी येऊ, ज्वालामुखी येऊ, अशा सगळ्या गोष्टी जरी घडल्या तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाणं शक्यच नाही, तर त्या ठिकाणचे तुम्ही preference अजिबात देऊ नका. आणि महत्त्वाची गोष्ट, हा टप्पा आता संस्थेसाठी आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की हा जो टप्पा काय आहे तो संस्थेचा 9000 प्लस जागांचा आहे, टोटल 10,500 जागा आहे, पण त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूचे आहे, ZP, नगरपालिका, महानगरपालिका अशा सगळ्या मिळून 10,500चा होतोय, पण जास्त हा संस्थेचा राऊंड आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, हा जर का राऊंड सक्सेसफुल झाला संस्थेचा तर येणाऱ्या थर्ड टेटमध्ये संस्था आपल्याला 15 ते 20 हजाराच्या प्लस जागा घेऊन येताना दिसतील, कारण संस्थेच्या जागा भरमसाठ प्रमाणात रिकाम्या आहेत आणि आत्ता संस्थेच्या ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात रिटायरमेंट आहेत, त्या रिटायरमेंटच्या जागासुद्धा आपल्याला थर्ड टेटला पाहायला भेटतील. कारण आपला जिल्हा परिषदचा टप्पाच हा 50,000 जागांचा आसपासचा होणार होता आणि संस्थेच्या वेगळ्या 40,000 जागा शिल्लक आहेत सध्याच्या घडीला सुद्धा, आणि आता रिटायरमेंटच्या सुद्धा जागा असणार आहेत. आणि त्यात नवीन शैक्षणिक धोरणानुसार नवीन जे काही GR काढले त्याच्यानुसार जागा जरी कमी जास्त झाल्या तरीसुद्धा संस्थेच्या आपल्याला पवित्र पोर्टलला 15 ते 20 हजाराच्या आसपास थर्ड टेटवर जागा पाहायला भेटतील. त्यामुळं हा संस्थेचा राऊंड यशस्वीरित्या पूर्ण होणंसुद्धा खूप गरजेचं आहे. हा का राऊंड यशस्वीरित्या पूर्ण झाला तर थर्ड टेटलासुद्धा 15 ते 20 हजार जागा पाहायला भेटतील आणि झेडपीच्यासुद्धा येतील. ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत. आणि आता आणखीन महत्त्वाच्या गोष्टी की जी preference लॉक करताना काळजी घ्या, विनाकारण चुकीचे preference भरू नका. आणि जेवढं काही महत्त्वाचं सांगायचं होतं ते सगळंच्या सगळं मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आणखीन काही कुठले मुद्दे राहिले असतील किंवा कुठल्या बोलण्याच्या ओघामध्ये एखादा मुद्दा राहिला असेल किंवा विसरला असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आपण त्याच्यावर पुढल्या एका व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थितपणे माहिती घेऊ. आणखीन एकदा परत एकदा जाताना सांगतोय की 25 तारखेपासून म्हणजे आजपासून 2 तारखेपर्यंत तुम्हाला preference जनरेट करता येतील, preference सिक्वेन्स लावता येईल, ते लॉक करता येतील. त्यानंतर मग ह्याचा निवड यादी कधी लागेल, हे निवड यादीचं हे 10 ते 15 दिवसानंतर लागेल. preference भरल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये लागेल आणि त्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यूचा टप्पा पार पडला जाईल. ह्या टप्प्याटप्प्यानं गोष्टी होतील, दमानं होतील, एकदम स्पीडमध्ये होणार नाही आहेत. आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा ह्या खूप कमी प्रमाणात आलेल्या आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं की आता जे उमेदवार पहिली ते पाचवीला लागले होते तेच परत उमेदवार इथं वरच्या वर्गासाठी सुद्धा येणार आहेत. आणि ह्या टप्प्यामध्ये 9वी ते 12वीच्या जागा भरपूर आहेत. त्यामुळे जे काय पहिली ते आठवीपर्यंत लागलेले आहेत ते परत 9वी ते 12वीला येणारच आहेत. त्यांना कितीही सांगितलं की तुम्ही येऊ नका, तुम्हाला नोकरी लागलेली आहे, तुम्ही तिथंच करा, तरीसुद्धा ते इकडं येणारच आहेत. ते म्हणतात ना, जर काय विषय सोडून देऊ आपण, ते त्या गोष्टीच्या नादी न लागलेलं बरं. जेवढं सगळं सांगायचं होतं सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला आणखीन काही समस्या असेल त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या काही आणखीन समस्या असतील किंवा तुम्हाला काही कळालं नसेल, काही मुद्दा असेल किंवा तुम्हाला तो एक्सप्लेन करून हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण त्याच्यावर व्यवस्थितपणे पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती देऊ. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि आपल्याकडे TETच्या आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या नोट्स अवेलेबल आहेत, ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता. आपल्याकडे TETच्या मानसशास्त्रापासून सामाजिक शास्त्राच्या सर्वच्या सर्व नोट्स आहेत आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी जे काही सामाजिक शास्त्र आहे त्याच्या वन लाईनर नोट्स आहेत, त्यातल्या त्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्राच्या नोट्ससुद्धा आहेत. तुम्हाला इथं सगळं स्क्रीनवर दिसत असेल, ते प्रोसेस फॉलो करा आणि ते तुम्हाला नोट्स आवश्यकता असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.